कवितेचं नाव आहे भेटी लागी जीवा. भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस, पण अंतरातली आर्त इथे ओघळलेली, अंतरातली आर्त इथे ओघळलेली. मावळत्या सूर्याला मिळे पणतीची ऊब, मावळत्या सूर्याला मिळे पणतीची ऊब, विझणारी ती धग धुमसणारी, विझणारी ती धग धुमसणारी. सापडता संधी संपला समास, सापडता संधी संपला समास, उरला तो उपास उपेक्षित, उरला तो उपास उपेक्षित. ललाटी निखारा, ललाटी निखारा पेटला वणवा, ललाटी निखारा पेटला वणवा, विस्तवी ओणवा विखुरलेला, विस्तवी ओणवा विखुरलेला. भावभक्तीसाठी विरघळले शब्द, भावभक्तीसाठी विरघळले शब्द, उरलेला मी स्तब्ध तुझ्यासाठी, उरलेला मी स्तब्ध तुझ्यासाठी.